Handwriting सुधारणं म्हणजे फक्त सुंदर अक्षरं लिहिणं नाही, तर एक संपूर्ण सिस्टेम आहे, ज्याला आपण म्हणतो GURLS SYSTEM. या सिस्टीममधले पाच पाय: Good, Unique, Readable, Legible आणि Speedable. चला तर एक एक करून पाहूया. Good handwriting. Good handwriting म्हणजे लेटर्सची योग्य फॉर्मेशन. लेटर साईज, स्पेसिंग आणि बेसलाईन कंट्रोल इथे महत्त्वाचा आहे. प्रॅक्टिस करून कन्सिस्टंट शेप मिळवणं म्हणजेच GoodHandwriting. UniqueHandwriting म्हणजे तुमची स्वतःची स्टाईल. प्रत्येकाच्या अक्षरात एक वेगळं कॅरेक्टर असतं. ते जपणं आणि रिफाईन करणं हाच सिक्रेट आहे. ReadableWriting. ReadableWriting म्हणजे इतरांनी सहज वाचता येणं. क्लॅरिटी म्हणजे स्पेसिंग आणि letter connection. ReadableWriting equals easy communication. Legible. Legible म्हणजे अक्षरं गोंधळ न करता स्पष्ट दिसणं. स्लांट कंट्रोल, लेटर प्रपोर्शन आणि नीट कर्व्ज यामुळे रायटिंग लेजिबल होते. लेजिबिलिटी म्हणजे कॉन्फिडन्स. Speedable म्हणजे नीटनेस न गमावता रायटिंग फास्ट करणं. शॉर्टकट्स आणि लेटर फ्लो इथे महत्त्वाचा आहे. बॅलन्स बिटवीन स्पीड आणि readability. Summary: Good plus unique plus readable plus legible plus speedable equals perfect handwriting. दररोज 15 मिनिटं प्रॅक्टिस करा. लाईक करा, शेअर करा आणि अजून हँडरायटिंग टिप्ससाठी सबस्क्राईब करा.